दोंडाईचा येथील वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष दीपक सोनवणे व आंबेडकर अनुयायांनी दिले निवेदन. सहसंपादक प्रभाकर अडगाळे. दोंडाईचा येथील अपर तहसील कार्यालयात आज सकाळी ठीक 11 वाजता वंचित बहुजन आघाडीचे शिंदखेडा तालुका अध्यक्ष दीपक सोनवणे व आंबेडकर अनुयायांनी तहसीलचे राजेश घोलप यांच्या हस्ते निवेदन दिले. यात नमूद केलंय की नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जामनेर मतदारसंघाचे आमदार गिरीश महाजन यांनी प्रजासत्ताक दिनी कार्यक्रमाच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव न घेता सवेश भाषणास सुरुवात केल्यामुळे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेबांचा व संविधानाचा अवमान केल्याच्या निषेधार्थ निवेदन दिले. यावेळी रामभाऊ माणिक, भगवान साळवे, पत्रकार नवनीत बागले, दीपक सोनवणे, महेंद्र जाधव, जगन चौहान, नागराज रिकम, युवराज काकड आदी उपस्थित होते.
काल 26 जानेवारी 2026 रोजी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री व जामनेरचे आमदार यांनी जो अपमान केला संविधानाचा व बाबासाहेब प्रेमींचा, त्यांच्या जाहीर निषेध म्हणून सर्व आंबेडकर चळवळीचे नेते कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. आमचे निवेदन सन्मान्य घोलप साहेब यांना दिलेलं आहे. सन्मान्य घोलप साहेब आमच्या व्यथा महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवाव्या ही आम्ही सर्वां आंबेडकरी अनुयायांच्या वतीने घोलप साहेबांना विनंती करतो. जय भीम, जय संविधान.
आमदार गिरीश महाजन साहेब यांनी 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिवस प्रत्येक भारतीयांचा आत्मसन्मानाचा दिवस असतो. याच दिवशी त्यांनी सर्व महापुरुषांचे नाव नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन साहेब यांनी घेतले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव यांच्या मनामध्ये का आलं नाही? यांच्या मनामध्ये एक मनवादी विचारसरणी पेरली होती, कारण बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग हे सगळं नाराज झालेलं आहे या देशामध्ये. आम्ही गिरीश महाजन यांचा धिक्कार करतो आणि शिंदखेडा दोंडाईच्या Vanchit Bahujan Aghadi, Republican Party, All India Panther Sena, Bhim Army सर्व संघटनेकडून व सर्व भीमसेनेकडून जाहीर निषेध करतो. जय भीम, जय संविधान.
नमस्कार, आपण पाहत आहात सिल्लोड एक्सप्रेस न्यूज महाराष्ट्र. आमच्यासोबत जोडलेले राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.
नोकरी शोधू नका, नोकरी द्या असा थेट संदेश बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी देत युवकांना आत्मनिर्भर होण्याचे आवाहन दिले. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. देशाच्या 77व्या प्रजासत्ताक दिनी बुलढाणा येथील पोलीस कवायत मैदानावर त्यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण पार पडले. यावेळी बोलताना त्यांनी विकसित भारत 2047 साठी आत्मनिर्भर बुलढाणा घडवण्याचा संकल्प व्यक्त केला. जिल्ह्यात शेती उत्पादन वाढ, 22,000 हेक्टरवरील फळबाग लागवड तसेच आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना 429 कोटी रुपयांचं थेट वितरण झाल्याचं त्यांनी सांगितले. जिगाव सिंचन प्रकल्पासाठी आतापर्यंत शेतकऱ्यांना 1600 कोटींची भरपाई देण्यात आली आहे. उद्योग क्षेत्रात बुलढाणा 874 कोटींच्या निर्यातीसह विभागात अव्वल तर राज्यात चौथ्या क्रमांकावर आहे. युवकांना आवाहन करताना त्यांनी स्टार्टअप्स, ॲग्री उद्योजकता आणि डिजिटल सेवांमध्ये संधी उपलब्ध असल्याचं सांगितलंय. महसूल मित्र आणि पुनर्भू यांसारख्या डिजिटल उपक्रमांमुळे प्रशासन अधिक पारदर्शक झाल्याचंही त्यांनी नमूद केले. परेड आणि कवायतींनी प्रजासत्ताक दिनाचा सोहळा उत्साहात साजरा झाला.
प्लाटून क्रमांक 2 बुलढाणा पोलीस दल पुरुष, प्लाटून कमांडर सहाय्यक पोलीस निरीक्षक दुर्गेश राजपूत तसेच पोलीस उपनिरीक्षक भूषण पाटील. प्लाटून क्रमांक 3 बुलढाणा पोलीस दल पुरुष, प्लाटून क्रमांक 4 नभी तिरंगा डौलाने फडकतो, जवानाच्या शौर्याची गाथा सांगतो. तुमच्या अंगावरील ही वर्दी केवळ वेश नाही तर या मातीसाठी दिलेली निष्ठेची शपथ आहे. प्लाटून क्रमांक 4 जिल्हा वाहतूक शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद इंगळे प्लाटून कमांडर तसेच सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक गडवार. बुलढाणा जिल्हा वाहतूक शाखेचे होमगार्ड पुरुष, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक भूषण निकाळजे, सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक दीपक चव्हाण. जवानांच्या पावलामधील तो आत्मविश्वास, हे जवान केवळ परीक्षातील ही शिस्त आणि डोळ्यातील कर्तव्य भावना हेच सर्वात मोठे वैभव आहे. प्लाटून क्रमांक 6 बुलढाणा होमगार्ड महिला, प्लाटून कमांडर मंदाकिनी पांडव, सुपरनंबरी अनिता सरकटे. हाती असेल पाळण्याची दोरी तर ती भरारी. जिजामाता महाविद्यालय NCC Buldhana, platoon commander Vaishnavi Nikalje, सुपरनंबरी प्रतीक गवई. समोर येत आहेत राष्ट्रीय मिलिटरी स्कूल विद्यार्थी. राष्ट्रीय military school Buldhana, platoon commander Dinesh Ingale व सुपरनंबरी आहेत कुणाल चौधरी. शिस्तीचा महामेरू राष्ट्रीय मिलिटरी स्कूलचे छात्र सैनिक. यानंतर आपल्या समोर येत आहेत वंदे मातरम आणि सदैव तयार हा मंत्र जपणारे हे चिमुकले वीर आज या कवायत मैदानावर आपल्या जिद्दीचे दर्शन घडवत आहेत.
शिस्तीचे हे बाळ कडू. यानंतर प्लाटून क्रमांक 10, मुलींची सैनिकी शाळा चिखली. प्लाटून कमांडर आहेत अक्षदा कडू आणि सुपर नंबरी आहेत रोशनी चव्हाण. हाती लेखणी मनी क्रांती आणि अंगात सळसळी रग, मुलीच्या या शौर्याला आज पाहत आहे हे जग. चला तर या सर्वांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर आपल्या समोर येत आहेत student police cadet platoon commander, राष्ट्रीय स्तरावर सन 2018 पासून राबवल्या जात आहे. यानंतर आहेत प्रबोधन विद्यालय बुलढाणा मुले, प्लाटून कमांडर उदय परिहार. प्रबोधन करण्यासाठी आणि राष्ट्राचा धुरा सांभाळण्यासाठी बुलढाणा. शिस्त, जिद्द आणि कर्तव्यपरायणतेचा वारसा जपणारे आमचे बुलढाणा पोलीस दल. बुलढाणा. श्वानचे नाव आहे एंजल. प्लाटून कमांडर चालक अनिल जाधव आणि सुपर नंबरी आहेत रवींद्र बोर्डे. अत्यंत दिमागदार आणि जवानांच्या या जिद्दीला आणि शिस्तीला एकदा जोरदार. व उच्च माध्यमिक विद्यालय, एडेड माध्यमिक व उच्च माध्यमिक हा हलता देखावा. राष्ट्रीय हरित सेना प्रमुख श्री राजेंद्र तोमर सर. यानंतर जागृती निर्मित चित्ररथ प्रदर्शित आणि वन्य प्राणी एकाच परिसरात येऊन कार्यालय आणि अस्मिता फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने बालविवाह मुक्त भारत व कृती अभियान आहे. यानंतर एक वनीकरण विभाग, सामाजिक वनीकरण विभाग बुलढाणा.